Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon.
Maharashtra राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या मंडळामध्ये फक्त इमारत काम इमारत व इतर बांधकाम करणाऱ्या कामगारांची नोंदणी केली जाते. दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र शासनाला बोर्ड स्थापन केलं पाहिजे याच्यासाठी बांध पूर्ण महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी प्रचंड आंदोलनं केले, प्रचंड संघर्ष केला आणि दोन हजार सहामध्ये बांधकाम कामगार कायदा आणि दोन हजार अकरामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन झालं. परंतु बांध दोन हजार अकरामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन झालं, त्याच्यानंतर बांधकाम कामगारांच्या नोंदणीला या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आणि आजच्या घडीला जर पाहण्यात आलं तर बांधकाम कामगारांना सेफ्टी किट त्या जे सौ सुरक्षा संच दिला जातो, भांड्याचं पे बा भांड्याची पेटी जी भांड्याचं पोतं दिलं जातं, या सगळ्या ज्या रोख योजना आहे वस्तू स्वरूपाच्या या योजनांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होऊ राहिलेला आहे. याच्यामध्ये मध्यान्ह भोजन योजना मध्यान्ह भोजन योजना सेफ सेफ्टी किट, सुरक्षा संच, पेटी, त्यानंतर त्याच्यासोबत भांडे, या याच्यामध्ये दुनियाभरचा ब- मोठा भ्रष्टाचार होत आहे. आणि बांधकाम कामगारांच्या नावाने ज्या योजना आहे त्या योजनांच्या मार्फत फक्त ठेकेदाराचं, दलालाचं आणि अधिकाऱ्यांचं उखळ पांढरं करायचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये असंख्य संख्येने या ठिकाणी ज्या महिला पुरुष जे बांधकामाला जात नाही, ज्यांचा बांधकामाशी संबंध नाही, अशा बोगस लोकांची नोंद या ठिकाणी अधिकारी आणि दलाल यांच्या मार्फत केली जाते आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी फसवणूक होती आहे नागरिकांची, महिलांची आणि कामगारांची, ही फसवणूक थांबली पाहिजे अशी मागणी कर अशी मागणी आम्ही करीत आहोत. आणि याच मागणीसाठी नऊ ऑगस्टला लेबर कमिशनर कार्यालयाला आम्ही घेराव करणार आहोत. सगळे कामगार, घरकाम कामगार, बांधकाम कामगार हे सगळे या कार्यालयाला घेराव करतील आणि महाराष्ट्र शासनाला पंधरा दिवसाची मुदत आम्ही देतोय. पंधरा दिवसाच्या आत जर महाराष्ट्र शासनाने निर्णय नाही घेतला आमच्या मागण्यांच्या बाबतीत तर पंधरा दिवसानंतर सुरेश खाडे कामगार मंत्री जे सांगलीमध्ये राहतात त्यांच्या घरावर हजारो कामगार मोर्चा काढणार आहे.